या स्टेज
आज या ठिकाणी अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. नेमकी ही स्पर्धा आहे कशा पद्धतीने या ठिकाणी आहे, कशा पद्धतीनं महाराष्ट्रातून कोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी लोक आलेले आहेत?
आज या आमचे नेते अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बैलगाडा शर्यतीचं आयोजन या बावी गावामध्ये केलेलं आहे. आपण बघतोय की आज ही जनता आज अभिजित आबांच्या पाठीमाग आहे आणि ते तमाम महाराष्ट्रातून या बैलगाडा शर्यतीसाठी या ठिकाणी बैलगाडी जे शौकीन आहेत या ठिकाणी आलेले आहेत आणि माढा विधानसभा मतदारसंघातील सर्व जनता या ठिकाणी आज आपल्या नेत्याने जे बैलगाड्या शर्यतीचं आयोजन केलंय त्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आबा या माढा तालुक्या विधानसभा जनतेच्या मनातील एक फिक्स आमदार आहे आणि खरं तर त्याच्या मनातील हट्ट कोणी पुरवावे तर अभिजित पाटील यांनीच पुरवावे. कारण आबांना आपण गेली बघतोय कित्येक दिवसापासून सांस्कृतिक असतील, सामाजिक उपक्रम असतील, हे आबा या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघात आयोजित केलेले आहे आणि येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात विधानसभेला ही जनता अभिजित पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील हा मला विश्वास आहे. खरं तर आज आपण बघतोय आबांना प्रथम बक्षीस हे बैलगाडा शर्यतीमध्ये 1,11,111 असं केलेलं आहे. द्वितीय बक्षीस 1,51,111, तृतीय बक्षीस 1,11,111 असं लाख बक्षिसाचं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आबांनी जे आज एवढं मोठं या महाविधानसभा मतदारसंघात लोकांना एक स्टेज उपलब्ध करून दिलं आणि बैलगाडा शौकीनांसाठी या ठिकाणी एक खूप मोठं मान आज या बावी गावामध्ये केलं, त्याबद्दल मी आबांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि आज आबा विश्वास होऊन या बावीमध्ये एवढ्या बहुसंख्य उपस्थिती या माढा विधानसभा मतदारसंघातून आले. मी या जनतेचा सुद्धा मनापासून त्यांचा धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि
काल रोहितदादा पवार यांचा कार्यक्रम आरण या ठिकाणी होता आणि त्याच कार्यक्रमामध्ये अभिजित पाटील देखील उपस्थित होते. काय वाटतंय तुम्हाला, राष्ट्रवादीकडून, विकास आघाडीकडून अभिजित पाटील यांना विधानसभेचं तिकीट जे आहे ते मिळेल का नाही?
हो, कारण आपण बघतोय ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस अभिजित आबा पाटील हे एकमेव या जिल्ह्यामध्ये आदरणीय देशाचे नेते साहेबांबरोबर फिरत होते आणि